महापुरुष, महामानव, संत पुरुष, ज्ञानी पुरुष, त्यागी पुरुष, सर्व पुरुषांना मी महापुरुषांना अभिवादन करतो. आज चावरे परिवार, या परिवारातील आमचे बाबा जरी बाबा यांनी जगाचा निरोप घेतला, हे आपणामधून निघून गेले. पहा प्रिय सज्जनानो, मरण हे तीन प्रकारचं आहे. पहा, तीन प्रकारचं मरण आहे. एक आहे सुखद मरण, दुसरं आहे दुःखद मरण आणि तिसरं आहे अपघाती मरण. तीन प्रकारचं मरण आहे. आता अपघाती मरण कशाला म्हणतात? एखादा मनुष्य घरून गाडी घेऊन निघाला, गाडी घेऊन निघता बरोबर मधामध्ये ठोस झाली आणि तिथंच मरण पावला, हे अपघाती मरण आहे. किंवा एखादा मनुष्य विमानामध्ये बसलात आणि त्या विमानामध्ये अपघात झालात, त्याचे तुकडे तुकडे बाजूला झालेत, याला अपघाती मरण म्हणतात. शेतामध्ये गेला, अंगावर वीज पडली, माणूस तिथंच मेला, हे अपघाती मरण म्हणतात. असं मरण पाहिजे का कोणाला? बिलकुल नाही आहे. कोणालाच पाहिजे नाही आहे आणि कोणाची इच्छा नाही की असं मरण झालं पाहिजे. पहा, परंतु होत आहे, हे अपघाती मरण आहे. आणि दुसरं आहे दुःखद मरण. एका महिन्याचा माणूस बिमार पडला आणि त्या एका महिन्याच्या मध्ये दवाखान्यामध्ये नेला, तिथं सलाईन, गोळ्या, इंजेक्शन, MBBS doctor बोलवलेत आणि त्याच दवाखान्यामध्ये तिथंच संडास, तिथंच बाथरूम, त्या दुःखातच त्यांचा अंत झाला, याला दुःखद मरण म्हणतात. प्रिय सज्जनानो, पहा, हे आहे दुःखद मरण. आणि तिसरं आहे सुखद मरण. सुखद मरण कशाला म्हणतात? चालता चालता, बोलता बोलता, बसता बसता, खाता खाता, हे सुखाचं मरण. पहा, भगवंतानी 3 महिन्याच्या अगोदर मरण सांगितलं होतं. पहा, भगवान बुद्धांनी 3 महिन्याच्या अगोदर मरण सांगितलं. त्यांचा शिष्य होता आनंद, त्याला बोलवलं, आनंदा इकडे ये, हे बघ, आजपासून माझं 3 महिन्याने महापरिनिर्वाण होईल आनंदा. आणि ते कुठं होईल सांगतो बघ. 2 शाल वृक्षाच्या मध्यभागी कुशीनारामध्ये वैशाख पौर्णिमेला तिसऱ्या प्रहरी आणि मंगळवाऱ्या दिवशी. A to Z सांगितलं भगवंतानी. पहा, 3 महिन्याच्या अगोदर मरण सांगितलं. आपण आपलं मरण सांगतो का? नाही सांगू शकत. पहा, कारण का सांगू शकत नाही? कारण त्यांनी आपल्या चित्तामध्ये केसाच्या टोकावर मावेल एवढा राग, द्वेष, मोह, मत्सर, गर्व, अहंकार, डम, विरोध, निंदा, चुगली, चाहडी हे सर्व नष्ट करून टाकलं होतं. आणि सर्व मानव जातीच्या कल्याणासाठी, सर्व जगाच्या कल्याणासाठी त्यांनी 45 वर्ष धम्माचा उपदेश केला. एका जातीसाठी नाही, एका समाजासाठी नाही, एका पंथासाठी नाही, एका माणसासाठी नाही. या जगातले सर्व प्राणी मात्र असो, पक्षी असो, जनावर असो, मानव असो, 2 पायाचे प्राणी असो, 4 पायाचे प्राणी असो, असंख्य पायाचे प्राणी असो, जलथल प्राणी असो, चाहे अंतरिक्षातील प्राणी असो, सर्व प्राणी मात्रासाठी भगवंतानी दुःखमुक्तीचा मार्ग सांगितला. पहा, आणि मग सांगितलं की 3 महिन्यानंतर माझं महापरिनिर्वाण होईल आनंदा. पहा, आणि तेच झालं खऱ्या अर्थाने. शाल वृक्षाखाली पहा, कुशीनाराला दोन शाल वृक्ष आहेत, त्या मध्यभागी चिवराची घडी करायला लावली. आनंदानं चिवराची घडी केली. भगवंत त्याच्यावर पहुडले आणि पहुडल्यानंतर त्यांनी उजव्या कुशीवर आपला उजवा हात आणि उशाशी घेतला, डावा पाय उजव्या पायावर ठेवला, डावा पायाचा अंगोठा जमीनले टेकवला आणि थोडा हात इकडे घेतला आणि आपलं महापरिनिर्वाण स्वतः प्राप्त केलं. पहा प्रिय सज्जनानो, हे आहे सुखाचं मरण. पहा, झोपता झोपता बाबा काल बाजारा गेले, बाजाराहून आले, तिकडून आले, आज त्यांचा अंत झाला. म्हणजे ना मुलाला दुःख, ना नातवाला दुःख, ना पत्नीला दुःख, नाही तर मग कंटाळून कंटाळून करून जातात. घरचे लोक करतात करतात कंटाळतात, अरे कधी मरता. पण असं झालं का? असं सुखाचं मरण प्राप्त झालं पाहिजे. आता सुखाचं मरण फुकाचं भेटते का? बिलकुल नाही आहे. सुखाच्या मरणासाठी खूप त्याग करावं लागते, काहीतरी पुण्यकर्म संपादन करावं लागते. बघा, हां, पुण्यकर्म संपादन करावं. भगवंतांनी सांगितलं की सब्ब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचित्त परियोदपणं एतं बुद्धानुशासनं. जर तुम्ही पाप करू नका, पापकर्म करू नका, पुण्यकर्म करा, कोणाच्या बहुबेटीवर नजर ठेवू नका, कोणाचं घर वसान पाडू नका, कोणाच्या घरात फूट पाडू नका, समाजात फूट पाडू नका, जातीत फूट पाडू नका, गावात फूट पाडू नका, एकोप्यानं राहा. जसे माडीचे मणी एकोप्यानं राहतात तसं गावातले लोक सर्व एका ठिकाणी नांदले पाहिजे. अशा प्रकारे ते पुण्यकर्म आहे आपल्या जीवनामध्ये, तेव्हा सुखाचं मरण येणार आहे, ना तर अधोगतीनं मरण होणार आहे, ना तर अपघाती मरण होणार आहे. लक्ष द्या बरं का. सुखाचं मरण जर काहीतरी प्राप्त करायचं असेल तर जीवनामध्ये पुण्यकर्म पाहिजे. पहा, तुम्हाला एक उदाहरण देतो. एका गावामध्ये एक मनुष्य मरण पावला. पहा, आता तो मनुष्य मरण पावला. आता लोकांनी विचारलं, का हो, आपल्या गावात मनुष्य मरण पावला, आता हा स्वर्गात गेला का नरकात गेला? लोक म्हणत, बापू आता या प्रश्नाचं उत्तर फक्त भगवंताकडे आहे. पहा, गेले लोक भगवंताकडे. हे भगवंता तथागता जगवंदने बुद्धा, आमच्या गावामध्ये एक माणूस मरण पावला, आता हा स्वर्गात गेला का नरकात गेला? तर भगवंत काय म्हणतात, पहा म्हणे, हे तुम्हालाही कळते आणि मला पण कळते. भगवान, आम्हाला कळलं असतं तर आम्ही तुमच्याकडे कशाला आलो असतो? तर भगवंत काय म्हणतात पहा, हे बघा म्हणे, स्त्री असो का पुरुष असो, गावामध्ये मरण पावल्यानंतर पहिले नातेवाईकामध्ये चर्चा होते, का हो अमुक ढमुक गेले, गेले तर सर्व नातेवाईक गोळा होतात, गावातली मंडळी जमा होतात, सर्व जाती धर्माचे लोक एकोप्याने येतात आणि मग त्या माणसाला मग स्मशानमध्ये पुरवायला नेतात. पुरवल्या नेल्यानंतर लोक म्हणतील, अरे काय माणूस होता राजे हो, पहा बरं, वाद नाही, भांडण नाही, तंटा नाही, बोली नाही, गावात कधी कोणासोबत झगडा केला नाही, किती सुंदर माणूस होता राजा. बघा किती माऊली बाई चांगली होती, सासूचा मान, सासऱ्याचा मान, देराचा मान, मालकाचा मान, गावातल्या प्रतिष्ठित नागरिकाचा मान, त्या माऊलीनं आपल्या डोक्यावरला पदर खांद्यावर नाही पडू दिला राजो. काय माऊली बाई होती हो. अजून जर 15 दिवस 15 वर्ष जर जगली असती तर खूप चांगलं झालं असतं. झालं, हा मनुष्य किंवा बाई ते स्वर्गात गेली, ती स्वर्गात गेली. पण का हो अमुक ढमुक मेला, लेट झाला, एका महिन्याच्या अगोदर मेला असता तर गाव सुखानं राहिलं असतं, हा नरकात गेला.
म्हणून प्रिय सज्जनानो, नरक आणि स्वर्ग हे आपल्या कर्मात ठरलेलं आहे. आपल्या कर्माचं प्रमाणपत्र हे जनता जनार्दन देत असते बघा. आपल्या कर्माचं पण प्रमाणपत्र हे जनता जनार्दन देत असते. आणि म्हणून तुकाराम महाराज काय म्हणतात की जे का रंजले गांजले तोशी म्हणे जो आपुले, तोची संत वळखावा आणि तेथे देव जाणावा. प्रत्येकाची सेवा करा, रंजल्या गांजल्याची सेवा करा. आणि खरोखर बाबांनी पहा काल बाजार आणला, बाजारा गेले आणि आज आपला प्राण सोडला. किती सुखद मरण झालं. म्हणून प्रिय सज्जनानो, आजच्या प्रसंगी चावरे बाबा यांना.